स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुनील वाघ प्रस्तुत सूरसंगम म्युझिकल ग्रुपतर्फे सुमधुर अशा नव्या व जुन्या अजरामर हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम दिल की आवाजचे आयोजन शनिवारी 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असून यात खास करून जास्तीत जास्त स्थानिक गायक कलाकारांना संधी देण्यात आली आहे. यात प्रामुख्याने ऑर्गनायझर सिंगर सुनील वाघ यांच्यासह सिंगर उज्ज्वल पाटील, अनिल वानखेडे, सुनील भोई, सुनीता मोरे, श्याम संदानशिव, सुनंदा चव्हाण, शिवानी वाघ, निवेदिका अँकर पूजा शाह व साऊंड अरेंजमेंट म्हणून विजय शुक्ला यांचा समावेश असणार आहे. स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रमाला अवश्य उपस्थिती द्यावी असे विनम्र आवाहन आयोजक सुनील वाघ यांनी केले आहे. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्या मंदिरात लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव संदीप घोरपडे, संचालक ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, भास्कर बोरसे, किरण पाटील, शिक्षणतज्ज्ञ गोकुळ पाटील उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी या दोन्ही राष्ट्रपुरुषांबद्दल आपले विचार मांडले. सचिव घोरपडे यांनी अण्णाभाऊ साठे लिखित एक पद्यरचना सादर केली, तर प्रास्ताविक मुख्याध्यापक SB Patil यांनी केले. सूत्रसंचालन उमेश पाटील यांनी केले, तर आभार पवन पाटील यांनी मानले. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS high school येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सकाळ व दुपार विभागातील विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक VM Patil, उपमुख्याध्यापक AD Bhadane, पर्यवेक्षक SR Shingane, CS Sonje, ज्येष्ठ शिक्षक SP वाघ, मुख्य लिपिक जयश्री भालेराव, शिक्षक प्रतिनिधी RJ Patil, शिक्षकेतर प्रतिनिधी PA Jain, विद्यार्थी संघ प्रमुख HS Chaudhari, DM Nighot तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर शहरातील लोकमान्य शिक्षण मंडळाचा 60वा वर्धापन दिन नवीन मराठी शाळा व बालविकास मंदिर या दोन्ही शाळांतर्फे उत्साहात करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक माननीय DD Patil व संस्थेचे चिटणीस यांनी मनोगत व्यक्त केले. यासोबत लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक अतुल भोई यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन उज्ज्वल मार्कंडेय यांनी केले.
अमळनेर शहरातील तांबेपुरा येथील जयेश राजेंद्र पाटील यास तिघांकडून मारहाण झाल्याची घटना 30 जुलै रोजी घडली असून अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तांबेपुरा येथील जयेश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्याला राजवीर व त्याची आई सोनी यांनी लोखंडी रॉडने तसेच हाताबुक्क्यांनी तोंडावर पोटावर मारहाण केली. तसेच राजवीरचे मामा करतार सिंग यांनी देखील त्याला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. जयेश गंभीर जखमी झाल्याने त्याला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिघांविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चंद्रकांत पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील जानवे येथील 50 वर्षीय अनिल जुलाल भिल याने बोडी गाय धरणाजवळ पळसाच्या झाडाला सुती दोर बांधून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 31 जुलै रोजी सकाळी 8 वाजता उघडकीस आली. त्याला खाली उतरवून उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. मैताच्या भावाने खबर दिल्यावरून अमळनेर अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अमळनेर शहरातील धुळे रोडवरील त्यांच्या स्मारकस्थळी अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पाटील, लेखक हरिश्चंद्र कढरे, प्राध्यापक अशोक पवार, डॉक्टर विजय तुंटे, संदीप पाटील यांच्यासह पत्रकार बांधवांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन केले.